नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. काम देता का रे कोणी मला काम, कोणीतरी काम द्या रे, काहीतरी काम द्या रे, अशा एका राजकीय भिकाऱ्याची तुम्हाला गोष्ट सांगतो. पण जेव्हा तो काही मागत होता तेव्हा मला विवा शिरवाडकरांचं नटसम्राट डोक्यात आलं. आणि मग ज्या लोकांनी नटसम्राट केलं, म्हणजे अगदी नाना पाटेकरां लागूनपासून पाटेकरांपर्यंत सगळ्यांनीच या वाक्यांमध्ये पूर्ण जान डाल दी ज्याला म्हणतात ते केलं. पहिले नटसम्राटचं पाहू काय होतं ते. कोणी घर देता का रे घर, एका तुफानाला कोणी घर देता का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरात डोंगरात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडत आहे. कोणी घर देता का रे घर? काय रे बाळा, खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेलंय. झाडा झुडपात, डोंगर दर्यात अर्ध्या अधिक तुटून गेलंय. समुद्राच्या लाटांवरती, वनव्याच्या जाळांवरती झेप झुंज घेऊन आता तुफान आता थकलंय. जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांना, तुफानाला तुफानच नडलंय रे. हे बाबा, कोणीतरी घर देता का रे घर? फार मोठा मोनोलॉग आहे हा. यातलं मी काही सिलेक्टेड वाचलं, त्यातलं काही मी गाळलं कारण वेळ भरपूर झाला असता. पण त्यातला शेवटचा पॅरेग्राफ आपण पुन्हा या कार्यक्रमाच्या शेवटी पाहू. असंच, पण हे नटसम्राट नाटकातलं कॅरेक्टर वेगळं, पण त्याच तर्जवर काम देता का रे काम, कोणीतरी काम द्या रे, अशी कामाची भीक मागत महाराष्ट्राचे, आता काय आता सध्या यांना सुसंस्कृतच म्हणायला पाहिजे, कारण आपलं राजकारणच तसं झालं महाराष्ट्राचं. सुसंस्कृत आमदार जे माजी मंत्री होते धनंजय मुंडे याचना करत होते. या नाटकाचं मंचन झालं रायगड जिल्ह्यात. सुनील तटकरे नेते, आजकाल नेते आणि अभिनेते याच्यामधला फरक कळतच नाही.
पॅच. आजकाल नेते आणि अभिनेते यातला फरक कळत नाही. सुनील तटकरेंचा नागरिक सन्मान होता कोकणात, कारण म्हणे त्यांनी कोकणाला फार चांगले दिवस आणले. तिथे बरेच लोक होते, शरद म्हणजे अजित पवारही होते. अजित पवारांचे तर खास सेनापती. तिथे त्या सत्काराला धनंजय मुंडे पण गेले आणि मग बोलताना म्हणाले की माझं काही चुकलं तर मला कान धरा, पण मला रिकामं ठेवू नका, मला काम द्या, काही जबाबदारी द्या. ते सुनील तटकरेंना म्हणाले की तुम्ही आमच्या वडिलांसारखे आहात, तुमच्यामुळेच मी उभा आहे, तुम्हीच माझा आधार आहे. तेव्हा या त्यांच्या याचनेनंतर, कार्यक्रमानंतर पत्रकारांनी विचारलं की साहेब मुंडे साहेब काम द्या रे काम म्हणून याचना करतायत. तेव्हा सुनील तटकरे म्हणाले पाहू, त्यांच्या विनंतीचा विचार करू. अजित पवार म्हणाले मी त्यांच्या विनंतीला मान देईन, विनंतीचा विचार करतो काय करायचं ते. त्यामुळे कुठेतरी असं वाटायला लागलं की हा धनंजय मुंडे पुन्हा येणार का? आणि जसं त्या शोलेमधला डायलॉग होता की पचास पचास मील जब कोई बच्चा रोता है तो माँ बोलती है की बेटा चुप हो जाने तो गब्बर आएगा. तसंच या बातमीनी धनंजय मुंडेचं पुन्हा पुनर्वसन होणार का? यामुळे पूर्ण बीड जिल्ह्यात लोकांचा थरकाप उडालेला आहे. कारण धनंजय मुंडे म्हटलं की वाल्मिक कराड आलं आणि वाल्मिक कराड म्हटलं की हिंदी फिल्ममधले, सिनेमामधले अगदी दक्षिण भारतात जे बनतात ते पासून मुंबई किंवा हैदराबादमध्ये बनणाऱ्या फिल्मपर्यंत जो सर्वात घाणेरडा विलन असतो त्याचा चेहरा समोर येतो, तो म्हणजे वाल्मिक कराड. आणि याला जन्म कोणी घातला? तर धनंजय मुंडेंनी. याच वाल्मिक कराडनी संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाचा एका निर्घृण खून केला. म्हणजे सांगवलं जात नाही. त्याच्या मृ त्याच्या हत्येची जेव्हा गोष्ट सांगा सांगत होते काही आमदार विधानसभेमध्ये, तेव्हा कितीतरी लोकांचे डोळे पाणावले होते. अशा क्रूरतेने, म्हणजे फिल्ममध्ये सुद्धा दाखवू शकत नाही तसे, सेन्सर दाखवणार नाही तशा क्रूरतेने त्याची हत्या केली.
आणि वाल्मिकी कराड अरेस्ट होईपर्यंत हे त्यांचा पाठीराखा करत होते. मग शेवटी त्यांना तर धनंजय मुंडेला तर काही मनाची लाज नव्हतीच, मग त्यांचा राजीनामा घेण्यात आला. चार मार्चला राजीनामा झाला तरी तीस सप्टेंबरपर्यंत त्या बंगल्यात ते बसून होते, याच वासावर की मागे पुढे आपल्याला बोलवण्यात येईल. आणि मग त्यांनी तो बंगलाही सोडला, कारण त्यांना कळलं आता मुश्किल आहे. या बातम्या जेव्हा प्रसारमाध्यमात आल्या तेव्हा अंजली दालमी दालमिया जे आहेत त्यांनी फार ऑब्जेक्शन घेतलं. ते म्हणाले याला ती केस चालू आहे, याला बाहेर जर काढला तर तो त्या वाल्मिकीला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करेल, त्यामुळं असे लोक सार्वजनिक पदावर नकोच. जरांगे पाटील म्हणाले अरे बाबा त्याला काम पाहिजे, रोजगार हमी योजनेवर पाठवा ना, गड्डे खोदू द्या, जरा काम करू द्या, एसीमध्ये बसायचंच काम पाहिजे, लोकांना लुटायचं काम पाहिजे. तिकडे सुरेश धस बीजेपी हे बीडचे आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की अहो पूर्ण माझा जिल्हा पाण्याखाली आहे, जमीन चिपट झाली, मी सध्या त्याच्यात लागलो, पण दोन दिवसांनी मी तुम्हाला याचा भरपूर चांगल्या तऱ्हेने उत्तर देईल. पूर्ण आपला जिल्हा पाण्याखाली असताना हे तिकडे काम मागायला गेले, भीक मागायला गेले. हे जे राजकीय विस्थापित आहेत, मी त्या यांचा जो नटसम्राटचा जो डायलॉग घेतला ते याचसाठी, कारण मला काही काही गोष्टी तिथल्या बऱ्या वाटल्या. की तुफान आता थकून गेलंय, म्हणजे आता बाबा धनंजय आता थकून गेला, झाडा झुडपा डोंगर दर्यात अर्धा अधिक तुटून गेला, तुटून गेला, सत्तेविना राहू शकत नाही ती लोक. समुद्राच्या लाटांवरती, वनव्याच्या जाळांवरती, लोकांच्या शापांवरती, केलेल्या क्रूर कामांवरती झेप झुंज घेऊन या सगळ्या त्यांचे जे कर्तृत्व आहे त्याच्यासोबत झुंज घेऊन आता तो थकला. आता पद नसलेला धनंजय मुंडे म्हणजे जळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरं सांगतो बाबांना, तुफानाला तुफानच नडलाय, धनंजयला वाल्मिकीच नडला. कोणी घर देतात का? पण शेवटचा जो पॅरेग्राफ आहे, स्टांझा आहे, काही म्हणा तुम्ही त्याला, नटसम्राटचा, तो या राजकारण्यांना नक्कीच लागू होत नाही. कारण आमचे नटसम्राट कशासाठी घर मागत होते, काय मागत होते ते पहा. तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमधली भेट नको, एक हवं लहान घर पंख मिटून पडण्यासाठी, एक हवी आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी, एक तुळशी वृंदावन हवंय मागच्या अंगणात सरकारांसाठी, कोणी घर देता का रे घर. आणि या शेवटच्या पॅरेग्राफनी वाचला की वाटतं नाही, धनंजय मुंडेसाठी नाही आहे, कारण त्याला घर पाहिजे, महाल पाहिजे, त्याला राजवाड्याचा सेट पाहिजे, त्याला पद पाहिजे, हार पाहिजे, मोठमोठ्या पेट्यांमधली भेट पाहिजे, त्याला जनसेवेसाठी काम काय पद नको, त्याला नुसतं बसायसाठी खुर्ची नको. तुळशी वृंदावनची गोष्ट न केलेली बरी. आपला जिल्हा पाण्याखाली असताना कामाची भीक मागायला गेलेला हा धनंजय मुंडे निवडून तरी कसा येतो, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि अजित पवारासारखा माणूस कसा म्हणू शकतो की त्यांच्या विनंतीला मान दिला जाईल? ज्या माणसाने पदोपदी हजारो लोकांचा लोकांचा अपमान केला, पायाच्या टाचाखाली त्यांना ठेचला, अशा माणसाला मान देऊन पवार साहेब तुम्ही स्वतःचा अपमान तर करत नाही ना? पण अजित पवार या बाबतीत फार रोखठोक बोलणारे व्यक्ती आहेत आणि ते मुंडेंचं जर म्हणत असतील की आम्ही यांच्या विनंतीला मान देऊ, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी स्वतःचाच अपमान करू, असं कमीत कमी मला वाटतं. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.